सर्वांना सुप्रभात, गुड मॉर्निंग. बघा, जे मुलं पोलीस भरती करतात त्या मुलांनी फक्त ह्या पाच गोष्टी लक्षामध्ये ठेवा. ह्या पाच गोष्टी फक्त बघायच्या. जर तुम्ही ह्या पाच गोष्टी केल्यात तर तुम्हाला आयुष्यामध्ये किंवा तुम्ही पहिल्या भरतीमध्ये नक्कीच यशस्वी होणार आणि तुमचं मेरिटमधील नाव हे शंभर टक्के असणार, त्यामध्ये काही शंका नाही. आता ह्या पाच गोष्टी कुठल्या आहेत समजून घ्या. पहिली गोष्ट आहे, जर तुम्ही पोलीस भरतीला फर्स्ट टाइम ट्राय करत असाल किंवा तुम्ही पूर्वी ही भरती दिली असेल तर मुद्दा नंबर एक समजून घ्या. मुद्दा नंबर काय की पोलीस भरतीमध्ये जो अभ्यासक्रम कोणता तुम्हाला दिलेला आहे तो अभ्यासक्रम तुम्ही पूर्णपणे ॲनालिसिस करा, त्याचं तुम्ही विश्लेषण करा आणि तो अभ्यासक्रम तुम्ही पूर्णपणे पूर्ण करून घ्या. तुमचा अभ्यासक्रम म्हणजे फक्त प्रश्नसंच, सराव प्रश्नसंच, प्रिव्हियस इयर पेपर हे नाही, हा तुमचा अभ्यासक्रम नाही. भ्रमातनं बाहेर या, तुमचा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण करा. हा झाला मुद्दा पहिला. तुम्हाला अभ्यासक्रम विश्लेषण करायचे आणि ते तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे. दुसरा मुद्दा, ग्राउंडला आणि लेखीला समान वेळ द्या आणि जो इव्हेंट तुमचा कमी आहे, ज्यात तुम्हाला मार्क कमी पडतात त्याकडे पूर्णपणे फोकस करा आणि जोपर्यंत भरतीचं तुमचं ग्राउंड होत नाही तोपर्यंत तयारी थांबवायचं नाही. ते तुमच्याकडे दिवस कोणताही येवो, ऊन असो, पावसाळा असो, काही असो, काही असो, कारण कुठले चालणार नाहीत. कुठलेही कारण न चालवता दररोजचं तयारी ठेवायची आणि आठवड्यातनं एक दिवस टेस्ट द्यायची. आणि ह्या गोष्टी भरती होईपर्यंत, जोपर्यंत तुमच्या ग्राउंड होत नाही तोपर्यंत तुम्ही ग्राउंडची तयारी करायची, तोपर्यंत तुमचं लेखी होत नाही तोपर्यंत तुम्ही लेखीची तयारी हे चालू ठेवायची. तिसरा पॉईंट, सराव. आता सरावाशिवाय कुठलीही गोष्ट सहज शक्य होणार नाही. ग्राउंड असो किंवा लेखी असो, ग्राउंड असेल तुम्हाला याचा सराव हा रनिंगचा करावाच लागेल. त्या पोरांचा प्रश्न हाही असतो, जर आम्ही रनिंग केले तर आमचा गोळा कमी पडतो, त्यासाठी चांगले न्यूट्रिशन्स वापरायचं, म्हणजे कुठलेही पावडर वगैरे प्यायचं नाही. त्यासाठी जे प्रोटीनयुक्त आहार जो असतो तो आपल्या घरी सुद्धा असतो, तो तुम्ही खायचा. आता तो आहार कुठला आहे आपण त्याविषयी पाठीमागे व्हिडिओ आणले, तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता एक वेळेस, तर तुम्ही आपली मागचे व्हिडिओ बघून घेता. तुम्हाला सांगितलेलं पूर्णपणे मी न्यूट्रिशन कुठली वापरायची. बघा, हा एक मुद्दा, सरावाचा मुद्दा ग्राउंड झाला. आता लेखीचा मुद्दा सरावाचा बघून घ्या. लेखीचा सराव म्हणजे काय, ज्यावेळेस तुमचा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केलेला आहे, तुम्ही एक रिडिंग मारली, समजून घ्या तुम्ही एक त्याला रिडिंग मारले तुम्हाला शंभर पैकी वीस टक्के समजणार. तुम्ही सेकंड रिडिंग मारले तुम्हाला अजून दहा टक्के जास्त समजू लागेल. तुम्ही थर्ड रिडिंग मारली, बघा प्रत्येक रिडिंगच्या वेळेस, प्रत्येक रिडिंगच्या वेळी तुमचं ज्ञान हे इन्क्रीज होणार, तुमचं ज्ञान हे वाढणारच आहे. आणि प्रत्येक रिडिंगला तुमचं तुम्हाला जास्त जास्त जवळ वाटणारा अभ्यासक्रम. तुम्हाला अभ्यासक्रम आपोआप समजू लागतो, तुम्हाला पुस्तकं समजू लागतात, तुम्हाला पुस्तकं तुमच्या मनाशी बोलू लागतात. ज्यावेळेस असं होईल त्यावेळेस तुम्हाला अभ्यासामध्ये तुमची गोडीही लागेल आणि तुम्हाला तो अभ्यासक्रम पूर्ण समजूनही जाईल. म्हणून तुम्हाला सराव करायचा, तुम्हाला सराव हा स्टॉप करायचाच नाही. हे झाल्या तीन गोष्टी. आता चौथी गोष्ट बघा, टाइम टेबल किंवा वेळापत्रकाशिवाय काहीच नाही. तो वेळापत्रकाला खूप महत्त्व आहे, पण ते वेळापत्रक हे लवचिक असावं लागतं. बघा, दररोज तुम्हाला अभ्यास किती तास करायचा आहे, ग्राउंड किती वेळ करायचा आहे, तुम्ही याचं वेळापत्रक लावून ठेवा. मग तुम्हाला कुठल्या वेळेस तुम्हाला कुठला इव्हेंट किंवा तुम्हाला कुठलं चॅप्टर तुम्हाला मॅनेज करायचं आहे ते तुम्ही ठरवून ठेवा. म्हणजे जो टाइम टेबल आहे त्याला तुम्ही आपलं वर्कआउट आणि लेखी तयारी करा, कारण टाइम टेबल तुमच्या समोर असेल तुमच्या वेळेचं नियोजन हे पूर्णपणे यशस्वी लागू शकतं. आता शेवटचा मुद्दा आहे, तपासून बघा. बघा, आपण दररोज किती ग्राउंड करतो, किती अभ्यास करतो हे स्वतःहूनही जास्त कुणाला माहित नसतं. ग्राउंडला जाऊन झोपून परत येणं, चला आज नाही उद्या करू बोलणं, हे फक्त तुम्हाला माहित आहे. आणि तुम्ही किती पाण्यामध्ये आहात, तुम्हाला किती येतं हे तुमच्याहूनही जास्त कुणालाही माहित नसणार आहे. आपण कसे आहोत हे आपल्याशिवाय जास्ती कुणालाही माहित नसतं. त्यामुळं आपण पहिलं तपासून बघा की आपली तयारी कुठपर्यंत आलेली आहे. जर आजही भरती निघाली तर आत्ताही जर तुमचं ग्राउंड झालं, तुम्ही ग्राउंड कितपर्यंत मारू शकता. त्यामुळं स्वतःला एक वेळेस तपासून बघा. त्यासाठी आठवड्याला तुम्ही एक टेस्ट घ्यायची, ग्राउंडची आणि लेखीची पण. ती टेस्ट अशी घ्यायची, लोकांना मार्क दाखवायचे म्हणून किंवा कसा मी चांगले मार्क घेतो हे लोकांना दाखवण्यापेक्षा डायरेक्टली परीक्षेमध्ये तुम्ही कसे मार्क घेऊ शकाल तुम्हाला याची तयारी करायची. बघा, वर्षभर तुम्ही शाळेमध्ये जाऊन काय शिकताय, तुम्ही वर्षभर तुम्ही अभ्यास काय करता या गोष्टीला काही महत्त्व नाही. तुम्ही डायरेक्टली त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कशी आपली तयारी केलेली तुम्ही जर परफॉर्म देता हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे वर्षभराला काही व्हॅल्यू नाही, पण तो एक घंटा जो असतो तो खूप महत्त्वाचा असतो परीक्षेचा. त्यामुळं परीक्षेला पूर्णपणे तयार होऊन सामोरे जा, अजिबात घाबरू नका. जर तुम्ही अभ्यास केला असाल तुम्हाला घाबरायची काही गरज नाही. तुम्ही रोखठोकपणे तुम्ही परीक्षेला जा, तुम्ही यशस्वी नक्कीच व्हाल आणि यश हे तुमचीच वाट बघणार आहे. फक्त हे पाच मुद्दे लक्षामध्ये ठेवा आणि ह्या पाच बोटानं चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद सर्वांना.